सुनील शिंदे यांचा जो मूळ प्रश्न आहे रेडी रेटनर दर शासनाने वाळवू नये असा आहे या प्रश्नाचा गाभा असा आहे परंतु त्यापूर्वी दरवाढ सतरा अठरा झाली होती त्यानंतर वीस ला झाली त्यानंतर बावीस ला झाली आता तेवीस चोवीस चोवीस ला कुठली दरवाढ झाली नाही आणि आता संपूर्ण राज्याचं सर्वेक्षण सुरू आहे आपण सरसकट कधीच दरवाढ करत नाही मागच्या दोन तीन वर्षामध्ये त्या भागात कधी दर कमी होतात कधी वाढतात काही भागात कधी कारण नसतं आणि काही जास्त दर वाढवले आहेत सर्वेक्षण होत असतं जिल्हाधिकाऱ्याच्या अध्यक्षतेखाली समिती असतं ती प्रत्येक वर्षी समिती लोकप्रतिनिधीची बैठक घेऊन त्या भागातल्या प्रशासकीय सर्व व्यवस्थेची बैठक घेऊन ही दरवाढ कुठे करायची कुठं कमी करायची ह्याच्या रेडी रेट येत असतो आणि एक एप्रिलला तो जाहीर होत असतो एक एप्रिल दोन हजार आता पंचवीसला जाहीर होईल तर मधल्या दोन वर्ष काही तो रेडी रेकणार वाढले नाही पण या ठिकाणी पूर्ण राज्याचा एकंदरीत आता सर्वेक्षण सुरू आहे ते पूर्ण झालं आहे आणि ज्यामध्ये जिथे काही कारण नसताना खूप वाढवून ठेवले आहे तिथे कमी होतात आणि काही कारण नसताना ज्या ठिकाणी काही तिथे थांबलेले आहेत ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आता खरेदी झालेला आहे मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी जास्त रेटी खरेदी झालेल्या आहेत त्या रेटवर आपण दरवाढ करतो अजूनही कुठली दरवाढ आत्ता झालेली नाही आहे पण एक एप्रिलला याचा काय किती दरवाढ होईल याचा आज मला नेमका अंदाज सांगता येत नाही पण अशी दहा टक्के वाढ होणार आहे पंधरा टक्के वाढ वाढ होणार आहे असा वगैरे कुठेही संभ्रम नाही आहे जे योग्य पद्धतीने जिथे वाढवले पाहिजे तिथे वाढवले जातील जिथे कमी करायची गरज आहे कारण जिथे काही कारण नसताना वाढवून ठेवले आहे तिथे या दोन्ही बाबी सुरू आहेत सरकारकडे या दोन्ही बाबीचा विचार निश्चितपणे आपल्या भावना საათნარები ჩარა შაშან ვიჩარარ ગઈ